हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत खमंग कुरकुरीत चिवडा रेसिपी. तुम्ही इथे आवाज ऐकून पाहतच असाल आपला चिवडा किती खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे ते. तर त्यासाठी इथे मी ओल्या कांद्याचा पण वापर केलेला आहे. सहसा आपण ओला कांदा चिवड्यामध्ये वापरत नाहीत, कारण ओला कांदा घातल्यानंतर आपला चिवडा नम पडू शकतो किंवा मऊसर पडू शकतो. पण आता उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपल्या चिवड्यामध्ये आपण ओल्या कांद्याचा पण वापर करू शकतो. आता या पॅनमध्ये मी हा दोन मोठ्या आकाराचे कांदे व्यवस्थित तळून घेणार आहे. एकदम लालसर होईपर्यंत हा कांदा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो चिवड्यामध्ये टाकल्यानंतर आपला चिवडा नम्म पडणार नाही. आता हा कांदा तळण्यासाठी आपल्याला कमीत कमी 5 ते 6 मिनिट मंद आचेवर छान असं तळून घ्यायचं आहे. आता छान कांदा हा तळलेला आहे व्यवस्थित. हा कांदा आता आपल्याला मुरमुऱ्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी टोटल 400 ग्राम मुरमुऱ्यांचा वापर केलेला आहे. त्यामध्ये इथे 1 कप मक्याचे पोहे छान तळून टाकायचे आहेत. हे पण आपल्याला छान असे खुसखुशीत तळून घ्यायचे आहेत. हे पोहे तळण्यासाठी आपलं तेल हे एकदम कडक पाहिजे, खूप तापलेलं पाहिजे, तेव्हाच हे पोहे व्यवस्थित तळले जातात. इथे मी गॅस फुल फ्लेमवरती करून हे पोहे व्यवस्थित तळून घेत आहे. आता हे पोहे व्यवस्थित तळून झाल्यानंतर हे पण आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 1 वाटी शेंगदाण्याचा वापर करायचा आहे. शेंगदाणे थोडेसे असे फाकले जातात तेव्हा समजतं की हे शेंगदाणे आपले व्यवस्थित तळलेले आहेत, तेव्हा लगेच आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. जर आपण हे थोडे पण जास्त वेळ ठेवले तर हे थोडेसे असे करपल्यासारखे लागतात. इथे मी 1 कप डाळव्याचा वापर केलेला आहे. हे पण आता हे व्यवस्थित तळून घेऊन आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये वाळवणीचे चिप्स किंवा तुम्हाला वाटेल ते गोष्टी यामध्ये तळून टाकू शकता, जसे की बटाट्याचा किस किंवा बटाट्याचे काप असतील तुमच्याकडे तर ते पण यामध्ये तळून वापरू शकता. चिवड्यामध्ये हे टाकल्यानंतर चिवडा आणखीनच छान लागतो. आता या सर्व गोष्टी तळून झाल्यानंतर आपल्याला चिवड्यामध्ये टाकण्यासाठी फोडणी तयार करायची आहे. आता इथे मी तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेत आहे. ती व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूणची पेस्ट टाकायची आहे. त्यामध्येच मी थोडासा ओवा व जिरे टाकून ते वाटण व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे व एक मूठभर आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तसेच एक मूठभर छान अशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे जर सामान आपण थंडीच्या दिवसामध्ये आपण चिवड्यामध्ये याचा वापर केला तर आपला चिवडा नम्म पडू शकतो. त्यामुळे या गोष्टींचा आपण वापर हिवाळ्यामध्ये करायचा नाही आहे. त्या ठिकाणी तुम्ही धन्याची पूड जास्त प्रमाणात वापरू शकता किंवा वाळलेला कढीपत्ता छान असा बारीक करून टाकू शकता.
तुम्हाला जर चिवड्यामध्ये हिरवी मिरची आवडत असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. हिरवी मिरची अशी बारीक कट करून घेऊन त्याचे छोटे छोटे काप बनवून तुम्ही यामध्ये व्यवस्थित तळून घेऊन टाकू शकता. आता हा कढीपत्ता व कोथिंबीरचं जे मिश्रण आहे हे मिश्रण आपल्याला ॲटलिस्ट 4 ते 5 मिनिट एकदम मंद आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचं आहे व गॅस बंद केल्यानंतर हे कढईमध्ये आपल्याला फोडणी अशीच ठेवायची आहे व छान अशी गरम पॅनमध्येही व्यवस्थित कडक होईल. आता हे तुम्ही पाहू शकता, 10 मिनिटापूर्वी मी गॅस बंद केलेला व हे मिश्रण मी यामध्येच ठेवलं होतं. आता तुम्ही इथे पाहू शकता कसं छान हे कडक झालेलं आहे. ते व्यवस्थित तळून एकदम असं कुरकुरीत झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मुरमुऱ्यावरती टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तळलेला कांदा, तळलेले मक्याचे पोहे, शेंगदाणे, डाळवं व फोडणी ह्यामध्ये टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला आता सर्व मसाले ॲड करायचे आहेत. यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा बॅडगी तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद व 1 चमचा धनेपूड घेऊन यामध्ये ॲड केलेली आहे व इथे मी पिठी साखरेचा वापर करत आहे. ही व्यवस्थित मिक्स केली जाते, त्यामुळे मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. वाटलं तर तुम्ही यामध्ये चिवडा मसाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही चिवडा मसाला पण टाकू शकता. फायनली यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी झाऱ्याचा वापर करून हे मिश्रण एकदम व्यवस्थित खालीवर करून घेतलेलं आहे. 4 ते 5 मिनिट असं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपलं हे चिवडा तयार होतो. इथे तुम्ही दोन्ही हाताचा वापर करून पण हे व्यवस्थित मिक्स करू शकता. तुम्हाला जर जास्त झणझणीत चिवडा आवडत असेल तर यामध्ये तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर चिवड्यामध्ये साखरेचं प्रमाण आवडत नसेल किंवा साखर टाकायला आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप करू शकता, पण साखरेमुळेच चिवड्याला थोडी जास्त चव येते, चिवडा आणखीनच छान लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा किंवा तुमच्याकडे एखादा वेगळा पदार्थ काही चिवड्यामध्ये ॲड करत असतील तर ते पण कमेंट करून कळवा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा व ही रेसिपी कशी झाली ते नक्की कमेंट करून कळवा. Thank you. आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपी आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.